जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन पहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. आज रामनवमी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचा जन्मदिवस. J B N Maharashtra न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जगतपालक श्री भगवान विष्णूंनी जगाच्या कल्याणासाठी जे अवतार घेतले होते त्यातील सातवा अवतार म्हणजेच भगवान श्री रामचंद्र होय. अशा या त्यागमूर्ती मर्यादा पुरुषोत्तम प्रभू चंद्राचा जन्मदिवस आज सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. जामनेर शहरातील पुरातन शिवकालीन श्रीराम मंदिर असलेल्या श्रीरामपेठ भागात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीरामपेठ येथील रामभक्त महिलांनी यावेळी सकाळी श्रीरामाचा पाळणा म्हणून मर्यादा पुरुषोत्तमाचा जन्मदिवस मोठ्या भक्तिभावाने साजरा केला.
आज आपण आलेलो श्रीरामपेठ या भागातील श्रीराम मंदिरात. आज रामनवमी, रामाचा जन्म, आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात इथे पार पाडण्यात आला. त्याविषयी जाणून घेऊ आपण ताराचंद सरांकडून.
हे हे मंदिर फार जुनं आहे, ते शिवकालीन मंदिर आहे. तिथं दरवर्षी दर रामनवमी साजरी होते. त्यानंतर दशमीला गावातील पालखी, एकादशीला बाहेरगावची पालखी, ब गावाच्या बाहेरची पालखी आणि हनुमान जयंती इथं साजरी होते.
इथे प्रत्येक वर्षी आज जेव्हापासून हे मंदिर बांधण्यात आले तेव्हापासून वेगवेगळे कार्यक्रम इथे होतात. रामनवमी ही रामनवमी ही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते आणि श्रीरामपेठ या भागातील संपूर्ण लोकांचा प्रतिसाद यांना एकदम चांगल्या प्रकारे होतो आणि मिरवणूक काढल्या जाते. रामाला मानणारे खूप लोक या श्रीरामपेठ भागात राहतात. कॅमेरामॅन सचिन माळीसह मी Anuradha Jogi, J B N Maharashtra news, Jamner.
Jamner शहरातील नगारखाना येथे सुद्धा हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम जन्मोत्सव सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नगारखाना येथे श्रीराम नवमीनिमित्त सकाळी प्रभू श्रीरामाची भक्तिभावाने यथोचित पूजा करण्यात आली. त्यानंतर उपस्थित रामभक्तांना प्रसादाचे सुद्धा वाटप करण्यात आले.
आज आपण आलेलो जामनेर परिसरातील नगरखाना या भागामध्ये. आज रामनवमी, त्यानिमित्ताने रामाचा जन्म हा कार्यक्रम येथे मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. याविषयी जाणून घेऊया जोशी महाराज यांच्याकडून.
तो दोन वर्ष वर्षापासून चालू आहे. श्री गोविंद महाराज संस्थान या संस्थेचं संचालक आहे. त्या त्यांच्या आशीर्वाद त्यांनी केलेली आहे. ते आज तागायत सुरू आहे, सुरू राहील. दरवर्षी गुढीपाडव्यापासून उत्सवाला सुरुवात होते. आठ दिवस हरि हरिनाम असतं, नंतर उत्सवाला सुरुवात होते. नवमी नवमीनंतर दुसऱ्या दिवशी पालखी असते, एकादशीला पालखी असते, चतुर्थीला रथ असतो, दशमीला सोंगे असतात आणि मग नंतर हनुमान जयंतीला आंबेवालीची पालखी असते आणि मग दहीहंडीनंतर उत्सव समाप्त होतो.
अवतारी सोंग, कीर्तन, भजनाचा कार्यक्रम इथे जातो. रामाचा उत्सव होतो. नऊ दिवस हा उत्सव चालतो. न चौदसला रथ फिरतो गावातनं आणि दोन पालख्या फिरतात. या संस्थांचे गिरीश महाजन जलसंपदा मंत्री हे अध्यक्ष असून वीर भगतसिंग मित्रमंडळ नगरखाना हे या मंडळास म्हणजे स संस्थेला सहकार्य करतात आणि उत्सव एकदम जोरात करतात.
सहकार्य चालू असतं.
जामनेर शहरातील गणेशवाडीमध्ये सुद्धा प्रभू श्रीराम जन्मोत्सव येथील प्रसिद्ध शनी मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रामनवमी निमित्त गणेशवाडीपासून श्रीराम रथाची शोभायात्रा सुद्धा मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या प्रसंगी गणेशवाडीतील हजारो श्रीराम भक्त मंडळी उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहत आहात jbn maharashtra news Jamner. तर आज आपण जामनेर शहरातील गणेशवाडी येथील शनी मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज रामनवमी निमित्त या ठिकाणी शनी मंदिर या ठिकाणी आज रामाचा जन्म हा साजरा केला जात आहे. ज्या वर्षापासून या ठिकाणी शनी मंदिर हे बनवण्यात आले आहे त्या वर्षापासून त्या वर्षापासून या ठिकाणी राम रामजन्म हा साजरा केला जात आहे. तर आज आपण बघू शकतो की या ठिकाणी रामनवमी निमित्त या ठिकाणी मिरवणूक मिरवणूक ही काढण्यात येत आहे.
हा राम रामनवमीचा रामजन्मोत्सवाचा कार्यक्रम माधव सांस्कृतिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किरण भाऊराव चौधरी यांनी सुरू केला होता. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम पुढे कार्यरत सुरू ठेवला.
सर्वप्रथम या ठिकाणी रामनवमीच्या या प्रभू रामचंद्राच्या जन्मोत्सवानिमित्तानं सर्व जामनेर शहरवासियांना आमच्या गणेशवाडी जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं व तसेच माधव प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. गेल्या दहा बारा वर्षापासनं आमचे परममित्र कैलासवासीय किरणजी चौधरी यांनी या ठिकाणी हा जो जन्मोत्सव प्रभू रामचंद्राचा उत्सव या ठिकाणी सुरू केलेला होता आणि तो कार्यावत या ठिकाणी आमचे सर्व तरुण मित्रमंडळी आहे आहेत मंडळांचे, त्यांनी तो पुढे चालू ठेवलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी हा उत्सव साजरा होतो. मी सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सर्व कार्य करत राहतो, दरवर्षी करत राहतो, सप्त्या राहतो, गोकुळाष्टमीच्या दिवशी बी करतो, या रामजन्म साजरा करतो.
दरवर्षी कार्य करतो आम्ही. रामनवमी साजरा करतो.
असं दरवर्षी आम्ही करत राहतो. आम्हाला साथ देत राहतात सर्व माणसं बिचारे, सगळे आम्हाला साथ देऊ लागतात, आम्ही त्याप्रमाणे आम्ही करतो.
तरुण मित्रमंडळ. गेल्या अनेक वर्षापासनं आमचे मित्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह कैलासवासी किरणजी माळी यांनीही या ठिकाणी रामनवमी उत्सव समिती स्थापन केली आणि त्या माध्यमातून दर रामनवमीला हा कार्यक्रम या ठिकाणी घडत असतो. रामाचा जन्म मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित राहून या ठिकाणी आमचा तरुण मित्र माधव प्रतिष्ठान असेल, जय भवानी तरुण मित्र मंडळ असेल, संपूर्ण तरुण मित्रमंडळ एकत्र येऊन, महिला एकत्र येऊन या ठिकाणी ह्या राम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. छोटा खाणी का होईना परंतु धर्माचं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राहून एक संस्काराचं साधन या ठिकाणी या माध्यमातून घडत असतं आणि आपली पारंपरिक संस्कार या उत्सवातून या ठिकाणी लहान मुलांवरती संस्कारिक कार्यक्रम या ठिकाणी घडत असतो. खरोखर स्तुत्य असा उपक्रम आणि हा कार्यक्रम या ठिकाणी माधव प्रतिष्ठान, सिर जय भवानी तरुण मित्र मंडळ, माऊली ग्रुप या सगळ्या ग्रुप मिळून आणि महिला भजनी मंडळ या ठिकाणी घडवून आणत असतात. खरोखर कौतुकास्पद असा हा कार्यक्रम आहे आणि परमेश्वर या संपूर्ण मंडळाला अशी शक्ती देव आणि हा कार्यक्रम दिवसेंदिवस मोठा होत जावो हीच प्रभूचरणी प्रभू रामचरणी प्रार्थना करतो.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील वनलगतच्या महिलांना वृक्षतोड होऊ नये म्हणून जामनेर येथील समर्थ गॅस एजन्सीकडून गॅस कनेक्शन नुकतेच वितरित करण्यात आले आहेत. वन परिक्षेत्रालगत रहिवास असणाऱ्या ग्रामीण भागातील महिलांनी स्वयंपाकासाठी लाकडाचा उपयोग न करता पर्यावरण संरक्षणास सहकार्य करावे म्हणून केंद्र शासनाची ही महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. या योजनेत मोफत गॅस कनेक्शन सोबतच महिलांना विमा संरक्षणाचे कवच सुद्धा शासनाकडून दिले जाणार आहेत.
ही जी ग्राम ही उज्ज्वला योजना आहेत, ही खेड्यातील तळागाळातील महिलांसाठी राबवली जाते आणि प्रत्येक स्त्रियांना प्रत्येक स्त्रियांच्या आरोग्यासाठी आणि वृक्षतोड कमी करण्याकरता ही योजना राबवली जाते. त्याकरता प्रत्येक प्रत्येक घराघरामध्ये गॅस गॅस पुरवठा व्हायला पाहिजेत आणि पर्यावरणाचा त्यामुळे समतोल राखला जाईल. या योजनेकरिता ज्यांच्या आपला ज दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये ज्यांची नावं समाविष्ट असतील त्यांनी एजन्सीमध्ये येऊन प्रत्येकाने त्यांचे आधार कार्ड, घरातील अठरा वर्षाच्या वर जेवढेही व्यक्ती असतील त्यांनी प्रत्येकाने त्याचे आधार कार्ड द्यायचे आहेत, बँकेचं पासबुक, यामध्ये तो तुम्हाला नाममात्र शंभर रुपये भरूनसुद्धा कनेक्शन मिळेल. त्याकरता बाकी शेगडी आणि सिलेंडर रिफिल याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला कर्ज स्वरूपात उपलब्ध आहेत.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.